जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. आपण वांगी गावात सरकार दवाखाना त्याच्या पुढे आलो मित्रांनो, कडेपूर रोडला. घरामध्ये शेतामध्ये घर आहे, घरामध्ये साप आहे वाटतं. बघूया आपण कोणता साप आहे नक्की. हे काय ठेवलं एवढं?
ते आहे साहित्य.
साहित्य सगळं आपल्याला काय शेतकरी माणसाला साहित्य का बाहेर पिऊया का?
त्याचं आहे डंबेल्स ते.
नमस्कार.
या ह्यांचं घ्या इथं.
आमचं कशाला?
का नाही देणार काय दिसत.
इकडे हे काय आणा, मी इकडे काढतो.
मोडायचं नाही ना का?
काय मोडत नाही.
नाही मोडत.
पुढच्या मस्त आहे मोठ्या.
ते टाका ना खाली, पंखा घ्या एक एक खाली पंखा खाली घ्या म्हणतो या.
टाका खाली पण.
तिकडे जायला दे, खाली घेऊ.
नाही बघू दे की मला दिसते काय.
इकडे इकडं इकडं
ते पिशव्या पुढल्या काढा. हा, त्या त्या डब्याच्या पाठीमाग किंवा पंपाच्या असणार.
ही काय आहे याच्यात?
येऊ दे खाली,
काय आहे त्यात? पडलं मग फुटल.
रांगोळी
रांगोळ्या महत्वाच्या.
ते पंपाच्या तिथं त्याच्या आसपास कुठं असणार.
येऊ दे खाली. काय वायर आहे ते जाऊ दे. जाऊ दे मांजर.
हे बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला खाली आल्यानंतर. इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे. हे बघू शकता डब्या माग माग माग. आपले कॅमेरामॅन आतिश कांबळे. आता आपण हा रॅट स्नेक बाहेर काढू व्यवस्थितपणे.
आणि माकाचं बोलतो
मोबाईल पकडा.
काय काढायचं? आयुष्य पोचलो मोठा हत्यार आहे वीक. मोठा हत्यार आहे.
मोठा हत्यार आहे. हे देऊ का हत्यार?
बाहेर काढायला मोठी आहे.
मित्रांनो आपण रॅट स्नेक पकडलाय. हा धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे.
वाल मोठी आहे.
बघू शकता घरामध्ये
होय
मोठी पट्ट्या
माळ
होय, धर घ्या.
चालू ना.
उंदराच्या शोधावर आले असणार आहे.
हे धर, हे धर ना.
पोरी धर की धर की काय आता बॅटरी जाऊ देल का मी काय?
अरे या खात पाण्या तरी.
ठीक आहे, ठीक आहे, डबा घ्या.
ह्यो डबा घ्या, ह्यो डबा
आणि इकडं
डाबा घे डाबा.
पहिला.
नका इकडे.
बाहेर जाऊ दे.
हा.
चला
माझ्या
तिकडे चल.
खाली.
ठीक घे, चल.
मोठा आहे.
घ्यायचं का पण? हा काय नेलं तुला.
त्याला काय दारा उघडे.
जा गाडी काढायचं नाहीस का? मित्रांनो हे बघू शकता इंडियन रॅट स्नेक हा धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे. आपल्या ग्रामीण भागात शेतामध्ये सारखे आढळणारा सर्प मित्रांनो. आणि हा तर खरा शेतकऱ्यांचा मित्र आहे.
उंदरं लय खात.
शेतकऱ्यांचा मित्र म्हणण्याचं कारण काय आहे की एक मादी उंदीर वर्षाला 800 ते 850 पिल्लांना जन्म देते.
हा धामण जातीचा एकदा जर आपल्या शेतामध्ये किंवा घरात असं काही घुसला म्हणजे एका वेळी 8 ते 9 उंदीर खाऊ शकते. त्यासाठी उंदीर आपल्या शेताची नासाडी करू शकतात. हे उंदीर खाण्याचं काम करतं आणि हा बिनविषारी, ह्याच्यापासून घाबरण्याचं कोणतंही काम नाही. आणि धामण असण्याचे भरपूर फायदे आहेत आणि ह्याच्यापासून आपल्याला कोणताही धोका नाही.
पम्या, तुझी भावकीमध्ये नाक सोडत जाऊ दे आम्हाला, आमची जमीन घेत.
परवा दिवशी कंपाऊंड म्हणून मी काय त्याला गावात होतं मारायला पण मार.
तुमच्याकडे पण होती विहीर?
काय की दहावीला आल्या आणि काय तू सरळ घेऊन
हीच होती. ए ने जा ने जा घरला जा. काय होते, जा की ने जा.
सगळे एकत्र बस.
ई बाई, इथं पण आहे, तिथं पण आहे ती बघा.
किती आहे ते?
या बघा.
नाही नाही,
ठीक आहे, खायचं ठीक आहे.
सिस्टीम केली.
ते तो पण दे.
तो पण
मामा. होय होय, लांबडी बोम आहे म्हणा की समुद्रातल्या आणल्या खाणार खाते ती की.
मित्रांनो, आपण इंडियन रॅट स्नेक पॅक केला आहे. आता आपण त्याला निसर्गामध्ये आपल्या 2-3 साप आहेत, एकदम सगळे आपण निसर्गामध्ये रिलीज करणार आहे.
ए बाबा पम्या, तुझ्याकडे काय न्यायचं ते घे जा.
आणि मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
पम्या आहे नाग चित्ती घरात.
आपण आलो इथं आता निसर्गामध्ये रिलीज करायला. हा इंडियन रॅट स्नेक आत्ताच 10 मिनिटापूर्वी आपण पकडलेला. आता आपण निसर्गामध्ये रिलीज करायला आलो. इथं खायला वगैरे भरपूर आहे. हा जंगल एरियाचा आहे मित्रांनो. आपण याला आता निसर्गामध्ये रिलीज करतोय. हा रॅट स्नेक बघू शकता. पुन्हा एकदा सांगतो, हा धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे. याचे फायदे भरपूर आहेत. तुम्हाला आधी पण सांगितलंय, एक उंदीर वर्षाला 800 ते 900 पिल्लांना जन्म देते आणि हे ते खाण्याचं काम करते. एका वेळी 8 ते 9 उंदीर खाऊ शकतो मित्रांनो. ही साईज 14 फुटापर्यंत वाढू शकते. आता आपण वेळ न घालवता याला निसर्गामध्ये रिलीज करू. हे बघू शकता तुम्ही.